बॉलिवूडचे पहिले सुपरस्टार राजेश खन्ना आज आपल्यात नाहीत, मात्र त्यांचा आशीर्वाद बंगला या ना त्या कारणाने पुन्हा एकदा वादात अडकला आहे. या बंगल्याला जुना इतिहास आहे. काही लोकांसाठी आशीर्वाद बंगला आजही भूत बंगला आहे. साठच्या दशकात कार्टर रोडवर बंगलेच बंगले होते आणि त्याकाळी या भागात जास्तीत जास्त पारसी आणि ईस्ट इंडियन कम्युनिटीची लोक राहत होते आणि त्याकाळी या भागातला संगीतकार नौशाद यांचाच बंगला प्रसिद्ध होता. नौशाद यांच्या बंगल्याशेजारचा दोन मजली बंगला नेहमी रिकामा असायचा. तेथील स्थानिक लोक त्याला भूत बंगला म्हणत. या बंगल्याची देखभाल करणारे कोणी नव्हते. बंगल्याचे मालक त्याला पडत्या भावातही विकायला तयार होते, मात्र तो विकत घ्यायला कोणीही धजावत नव्हते. अनेक वर्ष उलटली तरी हा बंगला विकला गेलाच नव्हता. आणि त्याच दरम्यान बॉलिवूडमध्ये पदार्पण करणारे राजेंद्र कुमार घराच्या शोधात होते. मित्राच्या मदतीने त्यांना आशीर्वादबद्दल कळाले आणि त्यांनी हा बंगला विकत घेण्याचे ठरवले. मात्र हा बंगला विकत घेण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते आणि म्हणून त्यांनी चित्रपट निर्माता बी आर चोप्रांकडे मदत मागण्याचे ठरवले. राजेंद्र कुमार यांनी बी आर चोप्रा यांना त्यांच्या कानून या चित्रपटाबरोबरच आणखीन दोन चित्रपटात काम करण्याचे वचन दिले. मात्र त्या मोबदल्यात काही पैसे ॲडव्हान्स म्हणून द्यावेत अशी अट राजेंद्र कुमार यांनी बी आर चोप्रा यांना घातली. चोप्रा यांनी त्यांना नव्वद हजार रुपये दिले. पैसे मिळताच साठ हजारात राजेंद्र कुमार यांनी हा बंगला विकत घेतला. हा बंगला विकत घेताना त्यांनी त्यांचे घनिष्ठ मित्र मनोज कुमार यांचा सल्ला मात्र घेतला नाही. मनोज कुमार यांना ही गोष्ट कळताच त्यांनी राजेंद्र कुमार यांना भूत बंगल्याची कहाणी सांगितली. शिवा, पूजा करूनच गृहप्रवेश कर असा सल्लाही दिला. राजेंद्र कुमार यांनी बंगल्याचे रूप बदलले. बंगल्याला नवीन नावही दिले. राजेंद्र यांनी त्यांची मुलगी डिंपलचे नाव बंगल्याला दिले. हा बंगला डिंपल या नावाने ओळखला जाऊ लागला. शिवाय राजेंद्र यांनी बंगल्यात मनोज कुमार यांच्यासाठी एक स्पेशल खोली ठेवली. ही खोली मनोज कुमार यांच्या पद्धतीनं वापरू शकणार होते. मनोज कुमार आणि राजेंद्र कुमार यांची मैत्री एवढी घनिष्ठ होती की राजेंद्र यांनी आपल्या मुलाचे नावही मनोजच ठेवले. हा मनोज पुढे कुमार गौरव या नावाने चित्रपटांमध्ये झळकला. डिंपल बंगल्यात प्रवेश केल्यानंतर राजेंद्र कुमार यशोशिखरावर पोहोचले. त्यांचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट होऊ लागले आणि एवढंच नाही तर त्यांचे चित्रपट जुबिली हिट होऊ लागले आणि म्हणून राजेंद्र कुमार जुबिली कुमार या नावानेही ओळखले जाऊ लागले. राजेंद्र कुमार यांना मिळालेले यश त्या काळात कदाचितच दुसऱ्या अभिनेत्याला मिळाले असेल. त्या काळात राजेंद्र यांनी पालीहिलमध्ये आणखीन एक बंगला विकत घेतला. त्याचे नाव त्यांनी डिंपलच ठेवले. दरम्यानच्या काळात राजेश खन्ना यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. राजेंद्र कुमार यांनी कार्टर रोडवरचा हा बंगला विकायचे ठरवले. राजेश खन्ना यांना वाटले की हा बंगला मी विकत घेतल्यास राजेंद्र कुमार यांचे यश अपयशात बदलेल. राजेश खन्ना यांचा अंधविश्वासच त्यांच्यासाठी मार्गदर्शन ठरला आणि त्यांनी हा बंगला राजेंद्र कुमार यांच्याकडून खरेदी केला.
राजेश खन्ना यांनी हा बंगला राजेंद्र कुमार यांच्याकडून एकतीस लाखांना विकत घेतला. राजेश खन्ना यांना देखील या बंगल्याचं नाव डिंपलच ठेवायचं होतं. मात्र राजेंद्र कुमार यांच्या पालीहिलच्या बंगल्याचं नाव डिंपल असल्यामुळे त्यांनी राजेश खन्ना यांना बंगल्याचं नाव बदलायला सांगितलं. राजेश खन्ना यांनी या बंगल्याचं नाव आशीर्वाद ठेवलं. आता याला तुम्ही राजेश खन्ना यांचा अंधविश्वास समजा किंवा विश्वास, या बंगल्यात प्रवेश केल्यानंतर राजेश खन्ना यांचे संपूर्ण जीवनच पालटून गेले. येथे राहायला आल्यानंतर राजेश खन्ना यांनी एकामागून एक सुपरहिट चित्रपट बॉलिवूडला दिले आणि ते देशाचे पहिले सुपरस्टार बनले. हा बंगला बघता बघता मुंबईतील सर्वात प्रसिद्ध बंगल्यांपैकी एक ठरला. मात्र काही वर्षांनी राजेश खन्ना यांच्या आयुष्यात एकटेपणा आला. करिअरला उतरती कळा लागली. राजेश खन्ना यांना बंगल्यात भीती वाटू लागली आणि नंतर ते आपला अधिकाधिक वेळ ऑफिसमध्येच घालवू लागले. रात्री फक्त झोपण्यापुरते ते बंगल्यात जात होते. संपूर्ण बंगला बंद असायचा. फक्त एका खोलीचे दार त्यांच्यासाठी खुले असायचे. या बंगल्याचे रूपांतर राजेश खन्ना म्युझियममध्ये व्हावे अशी इच्छा राजेश खन्ना यांनी व्यक्त केली. सत्तरच्या दशकात सुपरस्टार राजेश खन्ना यांनी ते विकत घेतले. राजेश खन्ना यांनी त्यावेळी सतरा हिट चित्रपट दिले होते. एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंत राजेश खन्ना यांचे चित्रपटही फ्लॉप होऊ लागले. पत्नी डिम्पल कपाडिया यांनी मुलांसह घर सोडले, पण राजेश खन्ना यांनी आशीर्वाद सोडला नाही. दोन हजार अकरामध्ये शेवटच्या दिवसांपर्यंत ते आशीर्वादमध्ये कायम राहिले. दोन हजार सोळामध्ये आशीर्वाद पाडण्यात आला. राजेश खन्ना यांच्यानंतर त्यांचे घर दोन हजार चौदामध्ये एका व्यावसायिकाने विकत घेतले. मात्र दोन वर्षांनी दोन हजार सोळामध्ये ते पाडून जमीनदोस्त करण्यात आले.